1 ऑगस्टला महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतंय. मित्रांनो, हे मैदान ओपनच असणार आहे आणि या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव आणि ज्या बैलानं कमी वेळात आपलं आणि आपल्या मालकाचं नाव महाराष्ट्रभर केलं, जाईल त्या मैदानात गुलालात गुलालात राहतोय असा जोड पाळणारा मित्रांनो. हा आपण बोलतोय कोणाबद्दल, तर महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, जो आता अमित भाडे यांनी खरेदी केला आहे. मित्रांनो, दोन्ही वाघ सज्ज झालेत, बकासूर आणि चिमण्या एकत्र पळताना दिसतील का? तर मित्रांनो, नाही पाहणार. लवकरच एकत्र येतील, पण ते कोणत्या मैदानात यावरती व्हिडिओ घेऊन येऊयाच. पण महाराष्ट्र केसरी मैदानात एकत्र पळतील का? तर नाही पाहणार. चिमण्यासोबत आपल्याला घरचा साज म्हणजे शंभू पाहताना दिसेल आणि बकासूरसोबत सुद्धा घरचा साज म्हणजेच विराट पाहताना दिसेल. तर मित्रांनो, नक्कीच दोन्ही गाड्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चिमण्या आणि शंभू याच्या आधी एकत्र पाहिलेतच आणि गाडीला तुफान स्पीड लागते. या मैदानात गुलाची मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपला लाडका बकासूर आणि विराटच्या गाडीला कसं स्पीड लागेल हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठलाना बोधकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, या मैदानात तेजा देखील पाहताना दिसणार आहे. तेजाचा पायरा कोण यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर तेजाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासोबत नक्की कोण पळेल, विराट की दुसरं कोणी? आणि चिमणी आणि बकासूर कधी पळतील हे कमेंट करून नक्कीच सांगा.